नमस्कार, मी आई साहेबांची सेवेकरी ऋतुजा कोरे. YouTube ला आदिशक्तीचे सेवेकरी 21 हे माझं चॅनल आहे. माझ्या ह्या चॅनलला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. याच्यावरती आपण ऑलरेडी 3 व्हिडिओज बनवलेले आहेत. याच्या अगोदर मी व्हिडिओ बनवला होता की चांदीचा मुखवटा स्वच्छ कसा करायचा आणि चांदीच्या मुखवट्याला आईसाहेबांच्या माथ्याला जो मळवट भरतो ना आपण, तो कसा भरायचा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की देवीच्या फोटोला कसा मळवट भरतात. तर चला आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तुम्ही बघू शकता हा रेणुका आईसाहेब, यल्लमा आईसाहेब जे आपण बोलतो त्यांचा फोटो आहे माझ्या घरामध्ये. तर मी त्याला आज मळवट भरून तुम्हाला दाखवते. त्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहून घ्या. ही चंदन पावडर आहे, मी त्याला गुलाब पाणीमध्ये कालवून घेतलंय. हे पांढरे विभीत आहे, पांढऱ्या कलरचा त्यांना म्हणायचं ऊद द्या, याला ऊद किंवा विभीत असं म्हणलं जातं. ही गंधगोळी आहे, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल मळवटाच्या. हे लाल कुंकू आहे, त्याच्यामध्ये मी चमकी मिक्स केलेली आहे. हा मी कर्नाटकला गेले होते सौदंतीला, तिथून मी भंडारा घेऊन आली आहे. तर तो भंडारा आहे. आपली काडीपेटी जी असती त्याची एक काडी आपल्याला लागणार आहे. तर तुम्हाला सगळं साहित्य कळालं असेल तर चला आपण पुढे आता स्टार्ट करू. सर्वप्रथम आपण हे जे पांढऱ्या कलरचं ऊद आहे त्याला खरडून काढूयात. हे बघा, अशा प्रकारे ह्याची पावडर निघते. याच्यात आता आपण गुलाब पाणी घालूया. ही गंधगोळी याला ओलं करून घ्यायचं. आता मला फोटोला जी डिझाईन काढायची मी तेवढं लावून घेणार.
आपण जी चंदन पावडर कालवली आहे ती लावून घेऊया. गंधगोळीवरती कधी पण चंदन पावडर कालवलेली यासाठी लावायची की जो मळवट असतो ना त्याला तडा जात नाही आणि ते चिपकून बसतं. तुम्ही जर डायरेक्ट कशाला पण चांदीचा मुखवटा असो या फोटो असो, तुम्ही जर डायरेक्ट चंदन पावडर कालवून लावताय ना तर त्याला तडा जाऊ शकतो. त्याच्यामुळे ही टीप लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा जो मळवट आहे त्याला तडा जाणार नाही आणि तो छान दिसेल. आधी गंधगोळीचा पेस्ट लावून घ्यायचा. आता गंधगोळीवरती जे आपण लावलंय पेस्ट त्याचं जे पाणी आहे ते शोषून घेऊया. मी एक कॉटनचा कपडा घेतलाय त्यासाठी. आता हे पहा, मी असा गोल आकार दिलेला आहे आणि पाणी आपण त्या कापडाने काढून घेतलंय कॉटनच्या. आता एक 2 मिनिटं फक्त याला सुकू द्या थोडंसं, कारण याच्यावरती जर मी डायरेक्ट कुंकू लावलं तर तो कुंकू पूर्ण असा पांढरा होतो, म्हणून 2 मिनिटं याला सुकू द्यायचं. हे जेव्हा सुकेल तेव्हाच आपण त्याच्यावरती कुंकू लावायचं. आणि जर का हळद लावत असाल तुम्ही तर ती लगेच लावायची याच्यावरती, पाणी जेव्हा आपण शोषून काढलं. आता आई साहेबांच्या ज्या फोटोला आपण हे काढलंय गोल, त्याला आपण कुंकू लावून घेऊ. आपलं याला कुंकू लावून झालेलं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतीये, पहा.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता की मी अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओज बनवले पाहिजेत मला सांगा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर त्याला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये माझे व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करा. आणि आत्तापर्यंतच्या 3 व्हिडिओजला प्रेम दिलं आहे ना त्याच्यासाठी खरंच धन्यवाद. असंच तुमचं प्रेम माझ्यावरती राहू द्या. आणि मी याच्या पुढे कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवू मला कमेंटमध्ये नक्की सांगा.